नाव सतीश चंद्रकांत तागड, विकास सोसायटीचा संचालक. 2016 पासून पाठपुरावा करून सिद्धार्थ त्रिभुवन यांनी मंत्रालयापर्यंत उपकेंद्र मंजूर करून आणलं आणि नंतर ते ठेकेदाराला टेंडर तुटलं. आता त्यानं मागलं विलक्षण लोकसभेत असताना आज उद्या काम करतो, परवा करतो, अशा भूल थापा. आम्ही इतक्या दिवस थांबलो. आज आम्ही शिवाप साहेबापर्यंत खाली त्यांच्या पुरापर्यंत आम्ही पुरे आमचा ठराव ग्रामपंचायतच्या वतीने त्यांच्याला पोहोचवला. त्यांना आम्हाला 26 तारीख दिली होती. 26 तारीख दिली असताना आम्ही थांबलो. 26 तारीख झाली, आज 10 तारखेला आम्ही त्यांना निवेदन दिलं की आम्ही आमरण उपोषणाला बसू, पण तो अजून बी काही काम करण्याच्या स्थितीत नाही. त्याला कुठला दबाव आहे हे आम्हाला काही सांगू शकत नाही. तो म्हणतो दुसरं पुन्हा मला उद्घाटन करावं लागेल, नंतर काम मी चालू करील. तर आता ग्रामपंचायतच्या सरपंचाच्या वतीने व माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकरांच्या वतीने आम्ही स्वतः तिथं उद्घाटन केलेलं आहे. तरी तो म्हणतो अजून कोणाला तरी बोलावं लागेल आणि उद्घाटन करावं लागेल तरच मी काम करेल. आम्ही निवेदन धरून खाली यंत्रणा काही आमचे लोक आम्ही सगळे निवेदन देऊन सुद्धा आमची दखल घेतली नाही. या या हिशोबानं आम्ही ग्रामीण भागातले असताना इकडे सगळी मंडळी, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच व संचालक बोर्ड इकडे थांबली. सकाळी आम्ही 9 वाजेपासून इथे बसलो, पण इथं अजून काही कोणी आमच्याकडे आलं नाही. तरी आमची एवढीच विनंती त्या ठेकेदाराला तर त्वरित तो काम चालू करावं. आम्ही तुला आमच्या माध्यमातून, आम्ही सगळे शेतकरी आहे, तर तुला खडी देऊ, रेती देऊ, काय लागेल स्टील देऊ, पण काम चालू करा आणि गावाची सुविधा सगळ्याला होईल याचा लाभ याची विनंती करून आम्ही इकडे बसलेलो आहे.
यामध्ये काही राजकारण तर नाही ना?
राजकारण असू शकतं, कारण की त्यांनी शब्द वापरलेला आहे ना, तर मला दुसरा कोणतरी आणलं लागणार, उद्घाटन करावं लागेल.
नाव रावसाहेब पाटील सावंत, सोसायटीचा संचालक आहे. आम्ही जे इथं आंदोलनासाठी बसलेलो आहे, आमच्या गावातला जो आरोग्य उपकेंद्राचा प्रश्न आहे तो बऱ्याच दिवसापासून या ठेकेदाराच्या यांना म्हणजे जास्त रखडलेला आहे. 2016ला ज्यावेळेस राजेश टोपे आरोग्यमंत्री होते त्या काळात याचा पाठपुरावा करून मंजूर केलेला आहे. पण आता ते 4 महिन्यापूर्वी वर्क ऑर्डर निघलेली आहे, त्याचं उद्घाटन पण झालेलं आहे. पण ठेकेदाराचं असं म्हणणं आहे की आम्हाला पुन्हा डबल उद्घाटन करायचं आहे. डबल कशा करता करायचं आहे त्याचं उत्तर त्यांनी आम्हाला द्यायला पाहिजे. एकदा कोणत्या कामाचं उद्घाटन एकदाच होत राहत, असे दोन दोन वेळेस नसतं होत. त्याकरता आमचे ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सोसायटीचे संचालक हे ते सर्व इथं उपस्थित आहे. जोपर्यंत हे काम मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही इथून जात नाही. शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही याचा पाठपुरावा करत राहणार. त्याच्यानंतर कोणत्या अधिकाऱ्याचा, कोणत्या प्रतिनिधीचा त्यांच्यावर दबाव आहे त्यांनी आम्हाला सांगितलं पाहिजे. त्यांनी जाणून बुजून जनतेची जे आरोग्याचे प्रश्न आहे त्याची हेळसांड करू नये, जेणेकरून आमच्या गावाला एक 10 ते 12 किलोमीटर उपचारासाठी जावं लागतं सर्वसामान्य मंडळीला. ते जास्तीत जास्त लवकर चालू करण्याचा त्यांनी प्रयत्न करावा.